कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र राज्य सचिवपदी अकोल्याचे भूमिपुत्र डॉक्टर अजित नवले यांची अलीकडेच निवड झाल्यानंतर त्यांची पुन्हा केंद्रीय सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आज प्रवरा ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या सभागृहात संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भास्कर मंडलिक, माजी अध्यक्ष वसंत बाळसराफ, बाळासाहेब ताजने, प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे, रिपाईचे राज्य सचिव विजय वाकचौरे, अनिल कोळपकर, सामाजिक कार्यकर्ते विनय सावंत, नवनाथ गायकवाड, अशोक गायकवाड आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.
आयोजित केलेले आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, देशभरामध्ये पुरोगामी विचार संपवण्याचा हा प्रयत्न चालू आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये तसा विचार संपतील असं वाटत नव्हतं, परंतु ज्या शक्ती डोकं वर काढतायत, मी परवाच डॉक्टर साहेब एक मुलाखत पाहिली, भाषण पाहिलं, ज्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकर म्हणून ओळखलं जातं, हे कसं काय? त्याच्याऐवजी हा महाराष्ट्र टिळक, आगरकर, चिपळूण चिपळूणकरांचा महाराष्ट्र असा ओळखला पाहिजे, असं भाषण मी ऐकलं. म्हणजे अंतरात काय विचार चालू आहेत हे याच्यावर लक्ष देतं. आणि अशा काळामध्ये पुरोगामी विचार जिवंत ठेवण्याचं काम अकोले तालुक्याचे आपले सगळ्यांचे लाडके डॉक्टर अजित नवले करतायत, ते आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद आहे.
तुला पाठवलं तुला पाठवलं.
त्यांच्या अनेक मुलाखती आपण टी व्हीवर पाहतो. प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांच्या ज्या मुलाखती ऐकतो, त्यांचे प्रेस नोट आम्हाला येतात, एक त्यांच्यावर तळमळ आहे. ही तळमळ केवळ दाखवण्यापुरती नाही. त्यामुळं डॉक्टरांचे एक जुने सहकारी, ते आज आपल्या हयात नाही, डॉक्टर कॉम्रेड यादवराव नवले, त्यांचं एक फार भारी वाक्य होतं, मला ते म्हटले होते, माणसाच्या रक्तात कम्युनिस्ट असून चालत नाही, तर कम्युनिस्टाचं रक्त असावं लागतं. ज्यांच्या जन्मतःच कम्युनिस्ट रक्त आहे ते कधी पक्षांतर करत नाही. असं मी त्यांना विचारलं होतं, तुम्ही दुसऱ्या पक्षात का नाही गेले? तर त्यांनी मला सांगितलं, माझं रक्त मुळातच कम्युनिस्ट आहे, ते कुठून बाहेरून भरलेलं नाही. अशी माणसं आज आपल्यात फार कमी होत चाललेली आहे. परंतु अशातही नैराश्य न आणता डॉक्टर अजित नवले त्यांचे सगळे सहकारी अतिशय जोमाने ही चळवळ पुढे नेत आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच अखिल भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय सदस्यपदी
राज्य सचिव दोन आहे,
केंद्रीय स सदस्यपदी त्यांची निवड झाली. त्याचबरोबर राज्याचे सचिव म्हणूनही त्यांची निवड झाली.
सचिव पण आहे.
त्यांनी केलेल्या कार्याची ही एक पावती म्हणावी लागेल आणि ही गोष्ट आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं एकदा अभिनंदन करतो. आपल्या सगळ्या टाळ्या वाजवून त्यांच्या ठिकाणी अभिनंदन करावं. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे इथं ज्येष्ठ भाऊसाहेब मंडलिक आहे, भास्करराव मंडलिक आहे, बाळासाहेब ताजने आहेत, वसंतराव बाळासाहेब, सगळ्यांनी डॉक्टर अजित नवले यांचा उचित सत्कार करावा अशी मी आयोजित.